इचलकरंजी महापालिका निवडणूक, पहिल्या सभागृहासाठी जुने विरुद्ध नवे, उमेदवारीसाठी स्पर्धा तीव्र. इचलकरंजी महानगरपालिकेच्या पहिल्या निवडणुकीसाठी उमेदवारीची चुरस दिवसेंदिवस वाढत आहे. न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश दिल्यानंतर निवडणूक प्रक्रिया सुरू होताच शहरात राजकीय हालचालींना वेग आला आहे. महापालिकेच्या पहिल्या सभागृहात जाण्याची संधी मिळावी यासाठी माजी नगरसेवकांपासून नूतन सक्रिय कार्यकर्त्यांपर्यंत अनेकांनी जोरदार प्रयत्नांची शर्यत सुरू केली आहे. चार सदस्यीय प्रभाग रचनेमुळे अपक्ष उमेदवारीवर लढणे कठीण असल्याने पक्षीय तिकिटाला अफाट महत्त्व प्राप्त झाले आहे. त्यामुळे भाजपासह इतर पक्षांच्या गोटातही इच्छुकांची रांग वाढत आहे. अनेकांना उमेदवारीची शाश्वती नसल्याने पर्यायी पक्षीय संपर्क आणि चाचपणीही सुरू आहे. त्यामुळे पक्षांतर्गत स्पर्धा, नाराजी आणि संभाव्य बंडखोरीचे संकेत आता स्पष्ट दिसू लागले आहेत. शहरातील आठवड्यात अनेक प्रस्थापित चेहरे लोकप्रियता आणि संघटन शक्तीमुळे पुन्हा उमेदवारीच्या रेसमध्ये आहेत. त्यामुळे विविध प्रभागात जुन्या चेहऱ्यांचे वर्चस्व कायम राहण्याची शक्यता जास्त असल्याचे पक्षांतर्गत चर्चेतून स्पष्ट होत आहे. दुसरीकडे निष्ठावंत कार्यकर्त्यांपासून नव्या चेहऱ्यांपर्यंत अनेक जण पहिल्यांदाच संधी मिळेल का या प्रश्नात अडकले आहेत. पक्षात अलीकडेच प्रवेश केलेल्यांनाच तिकीट मिळाल्यास जुन्या कार्यकर्त्यांमध्ये असंतोषाचा भडका उडू शकतो, अशी भीतीही व्यक्त केली जात आहे. यंदाची उमेदवारी ठरवताना प्रत्येक पक्षश्रेष्ठींची कसोटी लागणार असून पहिल्या सभागृहासाठीची स्पर्धा अत्यंत रोचक आणि संघर्षमय होणार हे निश्चित झाले आहे. Vasundhara Shakti Newsसाठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.